अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज एक नवीन विशेष माहिती मी घेऊन आलेली आहे. आपल्या घरामध्ये कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे, कॅलेंडर आणि घड्याळ हे वास्तुशास्त्रानुसार कोणत्या भिंतीला लावणे शुभ आहे आणि त्यांचे नियम काय आहे, त्याचे दुष्परिणाम कोणते, त्यांचे चांगले परिणाम कोणते, ते सगळं मी सविस्तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा आणि लाईक जरूर करा. असे केल्याने काय होईल, जे मी माहिती सांगेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आज आपल्या विषयाकडे वळूया. हे कॅलेंडर वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर कोणत्या भिंतीला लावावे हे सगळं मी आज सविस्तर सांगणार आहे. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लागू करण्याची योग्य पद्धतीचे वर्णन ह्या वास्तुशास्त्रामध्ये दिलेलं आहे. योग्य दिशेला योग्य दिनदर्शिका लावल्यास आपल्याला आपल्या घरामध्ये प्रगती होते. वास्तूनुसार जुने कॅलेंडर काढले पाहिजे आणि नवीन कॅलेंडर लावले पाहिजे. नवीन वर्षाचे नवीन कॅलेंडर लावले पाहिजे, ज्यांचा परिणामस्वरूप जुन्या कॅलेंडरपेक्षा नवीन वर्षाच्या अधिक शुभ संधी प्राप्त होतात आणि काळाचे संकेत दिनदर्शिका नवीन वर्षाबरोबर बदलतात. ह्या आर्टिकलमध्ये आपण सगळं काही आज सविस्तर जाणून घेणार आहोत. बघा, कॅलेंडरची दिशा कोणत्या आहेत. आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर हे जिथे जागा रिकामी आहे किंवा जुने कॅलेंडर ठेवले आहे त्या ठिकाणी कॅलेंडर लावत असतो. पण वास्तुशास्त्राने यांचे काही नियम दिलेले आहेत, ते आपण कॅलेंडर फिक्स करू शकतो. पूर्वी दिशा, आपल्या घरामध्ये पूर्व दिशेला कॅलेंडर फिक्स करणे हे शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये वाढ आणि यश मिळते. कॅलेंडरमध्ये उगत्या सूर्याची प्रतिमा असल्यास नफा वाढण्याची अपेक्षा असते. पश्चिम दिशेला लावल्याने काय होतं? पश्चिमकडे ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत असल्याने मानले जाते की ह्या दिशेला दिनदर्शिका निश्चित केल्याने व्यवसायात वाढ अपेक्षित आहे आणि यामुळे व्यवसाय संस्थांमध्ये दिनदर्शिका प्रदर्शित करण्यासाठी पश्चिम दिशा आदर्श स्थान बनते. आता दक्षिण दिशेला जर लावले तर काय आपल्याला त्याचे कोणते यश प्राप्त होतात?
दक्षिण दिशा ही सामान्य दिशा आहे. असे मानले जाते की दक्षिण दिशेला कॅलेंडर जोडले अशुभ आहे. त्यामुळे पैसे कमवण्यातील अडथळे आणि ग्रहस्थानाचे आजार येऊ शकतात. थोडक्यात म्हणजे कॅलेंडर दक्षिण दिशा वगळता कोणत्याही दिशेला टांगले जाऊ शकते. तेव्हा कॅलेंडर व इतर क्षेत्रामध्ये प्रदर्शित केले जाते तेव्हा त्याचा परिणाम भिन्न असतो. उत्तर दिशा. उत्तर दिशामध्ये ही श्रीमंताची देव कुबेर यांची दिशा आहे. हिरवा रंग, धबधबा किंवा लग्नाचा फोटो असलेल्या चित्राचे कॅलेंडर आपल्या भिंतीवर लावल्यास याचा भविष्यामध्ये फायदा होतो. कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे? महत्त्वाची टिप्स. मांसाहारी प्राण्याच्या प्रतिमा असलेले कॅलेंडर लावण्याचे टाळावे. हे उदासीनता निर्माण करतात, कारण हे नकारात्मकता ऊर्जा निर्माण करतात. कॅलेंडर निश्चय करण्यासाठी सर्वात योग्य जागा म्हणजे भिंत ते दरवाजाच्या मागे किंवा खिडकीजवळ कड्यावर लावले जाऊ नये. आपण मासिक वॉल कॅलेंडर देखील वापरू शकता. फक्त प्रत्येक महिन्यात जे बदलण्याचे विसरू नका. कॅलेंडर हॅक करण्यासाठी उत्तर, ईशान्य आणि पूर्व भिंती वापरल्या जातात. निळ्या किंवा काळ्या छपाईसह पांढऱ्या रंगाचा कागद कॅलेंडरमध्ये सर्वात शुभ आहे. कोणीही लक्षात ठेवावे की कोणतीही कालबाह्य दिनदर्शिका भिंतीवर टांगलेली नसावी. तर ह्या सगळ्या आपल्या कॅलेंडरचे महत्त्वाचे ह्या छोटे टिप्स होत्या. आता आपण जाणून घेणार आहोत की आपल्या कोणत्या दिशेला घड्याळ असल्याने आपल्याला वास्तुशास्त्रानुसार घड्याळ ठेवण्याची शुभ दिशा कोणती आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घड्याळाचे पण जेवढे कॅलेंडरचे महत्त्व आहे तेवढेच घड्याळाचे महत्त्व आहे. घड्याळ कोणत्या दिशेला असल्याने आपल्याला कोणते परिणाम होतात ते मी आज सगळं सांगणार आहे. घड्याळाचा आवाज टिक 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 करत असतो. त्याची स्वतःची एक वेगळीच चाल आहे आणि वेळ किती लवकर जातो ह्याची सतत आठवण देखील होते. आज भिंत आणि घड्याळांचे स्मार्टफोनच्या आगमनापूर्वी तितकीच लक्षणीय असू शकत होती. तरीसुद्धा बहुतेक घरामध्ये घड्याळाचे अजूनही एक शांत कोपरा आणि साध्य सजावटीचे तुकडे म्हणून वापरतातच. डिझायनर भिंतीच्या घड्याळासह घरातील भव्य वाढवता येते असली तरी सुशोभा अबाधित राहील याची खात्री करण्यासाठी वास्तुशास्त्राच्या तत्वाचे पालन करणे नेहमीच महत्त्वाचे आहे.
नवीन घरात जात असताना, नवीन घरामध्ये प्रवेश करत असताना घरामध्ये घड्याळाची दिशा फिक्स करणं हे गोंधळात टाकणारे आहे. मात्र याचे उत्तर वास्तुशास्त्राकडे आहे. वास्तुशास्त्र सुचवलेल्या दिनदर्शिकामध्ये घड्याळ लावल्यास सकारात्मकता ऊर्जा आकर्षित करेल ही सुनिश्चित आहे. पण आता आपण उत्तर दिशेमध्ये जर घड्याळ लावली तर आपल्याला कोणते फायदे होणार आहेत? भिंतीवर घड्याळ ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा ही उत्तर दिशा आहे, ज्यावर धन आणि समृद्धीचे देवता कुबेर आहे. कुबेराचं राज्य आहे आणि ह्या प्लेसमेंटमध्ये कुटुंबातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. पूर्व दिशा. जर घड्याळ उत्तर दिशेला ठेवणे शक्य नसेल तर पूर्व दिशेला घड्याळ ठेवू शकता. पूर्वेला देव हे स्वर्गाचा राजा इंद्र याचे शासन आहे आणि पूर्वेकडील भिंतीवर घड्याळ ठेवण्यास समृद्धी आकर्षित होते. पश्चिम दिशा. आपण इतर शिफारस केलेल्या दिनदर्शिकेप्रमाणे योग्य जागा न मिळाल्यास घड्याळ प्लेसमेंटमध्ये पश्चिम दिशा देखील विचारात घेऊ शकता. म्हणजे पश्चिम दिशेला पावसाचे स्वामी म्हणजे वरुण यांचे शासन आहे. जीवनात स्थिरता दर्शविते. दक्षिण दिशा. दक्षिण दिशा वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेत भिंतीचे घड्याळ दक्षिण दिशेला ठेवणे टाळावे, अन्यथा त्याचा शुभ परिणाम होणार नाही. तुमच्या कुटुंबावर आणि आर्थिक संकट आणि नकारात्मकता परिणाम होईल. कारण असे आहे की ही दिशा शुभ मानली जात नाही आणि मृत्यूचे स्वामी यम यांचे शासन आहे. बेडरूममध्ये घड्याळ कोणत्या दिशेला असावे? बेडरूममध्ये भिंतीवर घड्याळ लावताना काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. घड्याळ पूर्वी दिशेला ठेवा. शक्य नसल्यास तुम्ही ते उत्तर दिशेला ठेवू शकता. जर तुम्ही तुमचे डोके दक्षिणेकडे करून झोपत असाल तर घड्याळ हे उत्तर किंवा पूर्व बाजूच्या भिंतीवर ठेवल्याची खात्री करा किंवा तुम्ही तिथं ठेवा. आणि काच असलेली घड्याळे बेड किंवा बेडरूम दारासमोर ठेवू नयेत. शिवाय घड्याळ बेडपासून दूरच असावे. हॉलमध्ये घड्याळ कोणत्या दिशेला ठेवावे? घरचा हॉल म्हणजे जिथे कुटुंब बहुतेक वेळ एकत्र घालवतो. वास्तुशास्त्रानुसार सामान्य योग्य दिशेने ठेवले पाहिजे, जेणेकरून ते सकारात्मकता ऊर्जा प्रवाह तयार करतील. आणि लिव्हिंग रूममध्ये भिंतीच्या घड्याळासाठी आदर्श स्थान उत्तर भिंत आहे. आपण पर्याय म्हणून पूर्व, ईशान्य आणि पश्चिम देखील विचार करू शकता किंवा तिथे तुम्ही जागा नसेल तर तुम्ही ठेवू शकता.
घड्याळ कोणत्या दिशेला लावावे? महत्त्वाची टीप. घरात भिंतीवर घड्याळाचे लावताना वास्तूचे पालन केल्यास नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो आणि शांती आणि समृद्धी होते. वास्तुशास्त्र सांगतो की ही पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशा भिंतीच्या घड्याळासाठी योग्य दिशा आहे. भिंतीवर घड्याळे ठेवण्यासाठी दक्षिण दिशा योग्य नाही. शिवाय पूर्व आणि उत्तर दिशांना प्रवेश नसल्यास पश्चिम दिशा निवडली पाहिजे. हिंदू शास्त्रानुसार संपत्तीचा देव कुबेर उत्तर दिशेवर राज्य करतो. देवाचा राजा इंद्र पूर्व दिशेवर वर्चस्व गाजवतो. दोन्ही दिशेच्या भिंतीवर घड्याळ ठेवल्यास समृद्धी वाढू शकते. घराच्या कोणत्याही प्रवेशद्वाराच्या व भिंतीवर घड्याळे लावू नये आणि काळजी घ्यावी की ती खोलीत कोणत्याही दरवाजाच्या चौकटीच्या पातळीपेक्षा वरती लावू नये. बेडरूम भिंतीवर ठेवण्यासाठी पूर्व ही सर्वोत्तम दिशा आहे. दुसरा पर्याय उत्तर दिशा आहे. जर तुम्ही दक्षिण दिशेला डोके करून झोपत असाल तर तुम्ही उत्तर दिशेला घड्याळ लावावे. तसेच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भिंतीवरील घड्याळ अंथरणापासून दूर आणि शक्यतो पूर्व किंवा उत्तरे दिशेलाच ठेवावी. साधारणपणे उत्तरेकडे ठेवलेली भिंतीवर घड्याळे समृद्धी आणि संपत्ती आकर्षित करू शकते. इमारतीच्या बाहेर भिंतीवर घड्याळे किंवा कॅलेंडर लावणे योग्य नाही. आपल्या घरातील सर्व भिंतीवरील घड्याळे परिपूर्ण कार्य चालू आहे ह्याची काळजी घ्यावी. काचेला तडा जाऊ नये किंवा तुटू नये, बॅटरी बंद पडू नये, म्हणजे आपली घड्याळ नेहमी चालू असावी. जर भिंतीवर घड्याळे वास्तविक वेळेपेक्षा 1 किंवा 2 मिनिटे पुढे असेल तर ते शुभ आहे. कोणत्याही परिस्थितीत ती योग्य वेळेच्या मागे नसावी. बॅटरी वेळेत बदलत राहावे, म्हणजे घड्याळ बंद पडणार नाही याची काळजी घ्यावी. जर तुमच्या घरात घड्याळ खराब असेल तर ते तुम्ही लगेच टाकून द्या किंवा दुरुस्त करून घ्या. वास्तुशास्त्रानुसार गोल आकार हा आदर्श भिंतीचा घड्याळाचा आकार आहे, म्हणून क्लासिक डिझाईन निवडणे चांगले आहे. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये पेंडुलम घड्याळे लावण्यास निरुत्साही करतो, कारण यामुळे तेथे राहणाऱ्या लोकांची गैरसोय होऊ शकते. जर तुम्ही पेंडुलम दुसऱ्या खोलीत ठेवले तर ते पूर्व दिशेलाच असल्याची खात्री करावी. तर असे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत वास्तुशास्त्रानुसार आपल्या जीवनामध्ये याचे शुभ परिणाम ठरत असतात. आपल्या घरामध्ये बंद पडलेली घड्याळ असेल, हातावरची घड्याळ असेल किंवा भिंतीवरची घड्याळ असेल ते लवकरात लवकर तुम्ही बाहेर काढून टाका. त्याचे नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर ठरतात आणि आपले कार्य बंद पडण्याच्या मार्गावर येत असतात. म्हणून बंद पडलेली घड्याळ आणि जुने कॅलेंडर जर असेल तर तुम्ही आवर्जून लगेच आताच्या आत्ता काढून टाका आणि त्या जाग्यावरती नवीन चालू महिन्याचे चालू वर्षाचे कॅलेंडर ठेवा. आणि चालू घड्याळे आणि खराब झालेली घड्याळ असेल तर दुरुस्त करा. दुरुस्त करू शकत नसाल तर तुम्ही ते लगेच काढून टाका. ह्याचे आपल्या आहे छोटी छोटी गोष्टी, पण ह्याचे आपल्या जीवनावर खूप त्यांचे भयंकर परिणाम आपल्याला दिसायला भेटतात. हे वास्तुशास्त्राचे नियम आहे, छोटे छोटे नियम आहेत. जर तुम्ही कोणत्या भिंतीला घड्याळ लावलेली आहे किंवा कॅलेंडर कोणत्या भिंतीला लावलेली आहे ते आवर्जून चेक करा. आणि सगळ्यात उत्तम जागा म्हणजे पूर्व आणि दुसऱ्या नंबरला आहे उत्तर आणि तिसऱ्याला उत्तर पूर्व ह्या दिशेला तुम्ही लावू शकत नसाल तर तुम्ही पश्चिम दिशेला लावू शकता. तर हे घड्याळ आणि कॅलेंडर लावण्याचे शुभ दिशा आहेत. जर ही माझी माहिती शेअर करायची होती, जर माझी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. आणि माझी जर माहिती आवडली असेल तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र जरूर लिहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माहिती आवडली असेल तर दुसऱ्यांपर्यंत माहिती पोहोचायचा असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये.